नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, शिरूर येथे व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मुक्कल साईज कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मिडियम साईज कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे तीनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड बदला व चोपडा कांदा दोनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.